महाराज प्रतापगडावरती गेले आणि महाराजांनी पत्र पाठवलं अफजल खानाला, भेटायला या. महाराज जसे प्रतापगडावरती गेले त्यावेळी महाराजांच्या कानावरती एक बातमी आली, प्रतापगडापर्यंत जाईपर्यंत सईबाई साहेबांनी शेवटचा श्वास सोडला. 2 वर्षाचं वय संभाजी महाराजांचं, आई निघून गेली. बाप उद्या अफजल खानाच्या तावडीतनं माघारी येतोय का नाही माहिती नाही. ही माणसं तलवारीच्या टोकावरती मरण आणि गर्दन फिरून गर्दन ठेवून जगत होती. महाराजांनी अफजल खानाला एक पत्र पाठवलं, अफजल खान साहेबा, आम्हाला तुमची भीती वाटते, कृपा करून तुम्ही आम्हाला भेटायला प्रतापगडावरती याल का? अफजल खाननं पत्र पाठवलं होतं, जिंदा या मुर्दा. या पत्राला काय उत्तर द्यावं? कृपा करून याल का? का महाराजांनी लिहिलं या सिन्नरच्या चौकात तुला धावतो? नाही, संयम दाखवलाय महाराजांनी, संयम. महाराज म्हणतात आम्हाला भीती वाटते 40,000 फौजेची, तुम्ही आम्हाला भेटायला प्रतापगडावरती याल का? 40,000 फौज घेऊन अफजल खान प्रतापगडावरती यायला निघाला आणि महाराजांनी पहिला चाल टाकली. महाराजांनी अफजल खानाचा हत्ती वाटेत विष देऊन मारला. सेनापतीचा हत्ती मारावा याच्यापेक्षा मोठं दुःख नुसतं, याचा अर्थ मोहीम हारली असा संकेत असतो. अफजल खानाचं मानसिक खच्चीकरण केलं शिवाजी महाराजांनी. प्रतापगडावरती सगळ्या वाटा बंद केल्या, एकच वाट ठेवली, त्या वाटेचं नाव रणतोंडीचा घाट. काय नाव? रणतोंडी. तोंड रडतच जाते तिथनं, एवढा गर्द गर्द कपाड्यांचा आणि काट्यांचा रणतोंडी घाट. 40,000ची फौज घेऊन प्रतापगडावरती महाराज 20,000ची फौज घेऊन उभारले होते. 40,000ची फौज घेऊन हा अफजल खान रणतोंडीच्या घाटातनं वरती वरती गेला. 20,000 सैनिक तिथंच रडून रडून मेलं आणि 20,000 सैनिकच किल्ल्यावरती गेलं. महाराजांनी अफजल खानाच्या भेटीला शामियाना बांधलाय. इतका मोठा शामियाना, आत हिरे माणिक मोती लावले. का? अफजल खान आला, शामियानात बसला, हिरे माणिक मोती बघितला, विसरून गेला नेमका आपण आलोय कशासाठी. मानसिक खच्चीकरण केलं. आणि महाराज आज ते कदम अफजल खानाच्या भेटीला निघाले. महाराजांनी डोक्यावरती जिरे टोप घातलाय, अंगामध्ये चिलखत घातले महाराजांनी आणि हातात मराठी वाघांचं हत्यार वाघनख घातले महाराजांनी, गळ्यामध्ये जगदंबेची कवड्याची माळ घातले. आणि महाराजांनी प्रतापगडावरती आई तुळजाभवानीला बघितलं, आई यश दे, तुझा पोरगा चाललाय बरं का.
आपल्या सईला शेवटचं आठवलं. सईबाईंचा अंत्यविधी करण्याचं सुद्धा भाग्य महाराजांना मिळालं नाही. आणि महाराज निघाले, एक पायरी उतरून खाली आले आणि महाराजांना पहिला सरदार भेटला. त्यांचं नाव जिवा, जिवाजी महाले. महाराज म्हणले, जिवा येतोस? जिवा म्हणला, येतो की. अरे पण जिवा, उद्या तुझं बरं वाईट काय झालं तर तुझ्या बायका पोरांचं काय? हो राज, हे पाणी सोडलं मी माझ्या घरादारावरती, हे पाणी सोडलं मी माझ्या स्वराज्यावरती. राज, हा जीवा तुमचा, हा जीवा स्वराज्याचा. राज, म्या मेल्यानंतर या हाडातनं जगदंब जगदंब आणि शिवाजी शिवाजी नाव ऐकू येईल. राज, ती हाडं या जिवाजी महाल्यांची असतील एवढं लक्षात ठेवा. हा जीवा सोबत होता महाराजांच्या. काय घेतलाय जीवा? हा उत्कृष्ट दांडपट्टा चालवतो का? त्या अफजल खानाकडे सय्यद बंडा नावाचा दांडपट्टा चालक म्हणून घेतलाय सोबत जीवा. आणि महाराज म्हणतात, जीवा तू माझ्या सोबत आत यायचं, पण जीवा तू मला नाही बघायचं, अफजल खान नाही बघायचा. जीवा तू फक्त सय्यद बंडा बघायचा. त्या सय्यद बंडाची तलवार निघायच्या अगोदर जीवा तुझ्या तलवारीनं सय्यद बंडाची गर्दन कलम केली पाहिजे. जी राज. आणि महाराज दोन पायरी उतरून खाली आले आणि महाराजांना दुसरा सरदार मिळाला. त्याचं नाव संभाजी कावजी कोंढाळ. हा संभाजी अफजल खानाच्या वजनाचा, दिसायसारखा अफजल. ह्याची भेट कशी झाली? महाराज एकदा जत्रेतनं जात होते आणि समोरनं एक हत्तीच्या ताकदीचं, रानरे ताकदीचं पोरगं चालत येताना दिसलं. महाराज म्हणाले, यसाजी हे पोरगं माझ्याकडे पाहिजे. यसाजी गेले, त्या पोरला आणलं, हत्तीच्या ताकदीचं धिप्पाड. महाराजांनी विचारलं, काय करतोस रे तू? काय नाही जी, खातो पितो आणि झोपतो. एवढंच करतोस? स्वराज्यात येतोस, काय करावं लागेल जी? काय नाही, खायचं प्यायचं झोपायचं आणि कोण आडवं आलं की कापायचं, फक्त एवढंच करायचं. सोबत घेतलाय संभाजी कावजी. महाराजांनी सांगितले, काय घेतलाय संभाजी? हा महाराजांच्या आयुष्यातला पहिला बॉडीगार्ड. महाराजांनी सांगितलं, संभाजी तू माझ्याकडे नाही बघायचं, संभाजी तू सय्यद बंडाकडे नाही बघायचं, संभाजी तू फक्त अफजल खान बघायचा. ह्याला कदाचित माझं बरं वाईट काय तर झालं, तुझ्या तलवारीनं अफजल खान वाचता कामा नये. आणि जाताना तानाजी मालुसरे उभारले होते. महाराज जवळ गेले. ताना, उद्या माझं बरं वाईट काय झालं महाराज? ताना, उद्या माझं बरं वाईट काय झालं, संभाजीला गादीवरती बसवा, स्वराज्य अभेद्य ठेवा, शंभू राजांना छत्रपती करा. महाराजांनी तानाजी मालुसरे यांना सांगितलं.
आणि महाराज जायला निघाले. महाराज भेटीची वेळ ठरवली दुपारची 12. 12 का? संध्याकाळी 7 का नाही? सगळ्या पार्ट्या संध्याकाळीच असतात आमच्याकडे. महाराजांनी 12 ठरवली का? शाम्याना बांधलाय. 12 ठरवली का? 12 वाजता सूर्य डोक्यावरती असतो. महाराज किल्ल्यावरती, शाम्याना खाली, सूर्य डोक्यावरती. अफजल खानानं वरती बघायचं म्हणलं तर डोळ्यात सूर्याची किरण जाते, त्याला वरचं काही दिसत नाही. महाराजांनी अफजल खानाकडे बघायचं म्हणलं खाली स्पष्ट दिसतं. एवढी बारीक प्लॅनिंग केलंय महाराजांनी. आणि महाराज शाम्यानाच्या जवळ आले. साईटला तानाजी मालुसरे आणि बाजीप्रभू अन्य सैनिक तलवार घेऊन उभारले होते. एकदा महाराजांनी तानाजीकडे बघितलं आणि महाराज आज ते कदम शामिनाच्या जवळ गेले आणि तानाजी मालुसरे म्हणाले, भगवंता राजाला वाचव माझ्या पोरांनो, जीवाचं रान करू, राजाच्या अंगाला हात नाही लागून द्यायचा बरं का, आपल्या राजाला काय नाही झालं पाहिजे. महाराजांनी एक पाऊल शामिनाच्या आत टाकला. तानाजी मालुसरेंना अफजल खान आणि शिवाजीराजे दिसायचे बंद झाले. आणि तानाजी मालुसरेंनी राजांना न बघितल्यावरती तानाजी मालुसरेंच्या डोळ्यात पाणी आलं. एकदा भगवंता, एकदा फक्त माझ्या राजाला जिवंत माघारी आण, अफजल खानाला त्याची कबर काढल्याशिवाय सोडणार नाही. एकदा महाराजांना फक्त जिवंत आण. महाराज आत गेले, मावळ्यांना महाराज दिसायचे बंद झाले. मुठ्या आवळल्या गेल्या, समशेरी ताणल्या गेल्या. आणि महाराजांना बघून अफजल खान उठून उभा राहिला आणि आपल्या वकिलाला म्हणतोय, कृष्णाजी, क्यों रे शिवाजी शिवाजी सुना था, यही क्या वो शिवाजी दक्कन का चूहा? हाँ हुजूर, ये वो शिवाजी दक्कन का चूहा. आणि अफजल खान म्हणतोय, ओ शिवाजी राजे, आओ हमारे गले लग जाओ. आज ते कदम, आज ते कदम महाराज अफजल खानाच्या जवळ आले. आमचा एक वसूल आहे, आम्ही चुकून कधी मुंगीच्याही वाट्याला जात नाही, आम्ही चुकून कधी मुंगीच्याही वाट्याला जात नाही, पण आमच्या वाट्यावरती कोणी आलं तर त्याला फाडल्याशिवाय आम्ही सोडत नाही. आमचा इतिहास आहे. महाराजांनी अफजल खानाला बघितलं आणि अफजल खानानं महाराजांना पहिलं आलिंगन दिलं. पहिलं आलिंगन यशस्वी झालं आणि अफजल खानानं महाराजांना दुसरं आलिंगन दिलं. दगा केला, कटार बाहेर काढली, महाराजांच्या पाठीवरती वार करायचा प्रयत्न केला.
दगा जाणवला. महाराजांनी हातातला वाघनख काढला, खूप असता अफजल खानाच्या पोटात आत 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 गेला, आतली घेऊन बाहेर आला. अफजल खान ओरडला, या अल्ला, आई जगदंबेचा उदो उदो झाला. महाराजांनी अफजल खान पाडला. अफजल खान पाडल्याबरोबर, कोतळा काढल्याबरोबर महाराज बाहेर आले. महाराज झाला निघाल्याबरोबर सय्यद बंडा आत आला. सय्यद बंडाला आपला दांडपट्टा काढला आणि आपल्या दांडपट्ट्यानं सय्यद बंडा राजांवरती वार करणार तोपर्यंत राजांचा जीवानं आपला दांडपट्टा काढला आणि सय्यद बंडाचा दांडपट्टा खाली पाडला. इतिहास पुटपुटला, होते जीवाजी म्हणून वाचले छत्रपती शिवाजी राजे भोसले. महाराज बाहेर आले. महाराजांनी सैनिक मोजलं, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14. ह्यो 14वा कुठं आहे? हा 14वा संभाजी कावजी पाठीमागे अफजल खानाचं मुंडकं हातात घेऊन उभारला होता. महाराजांनी विचारलं, हे काय? नाही महाराज, तुम्ही वागण्या काय खूप असल्या. म्हटलं बेन मरते का ना कुणास आणलं का आपण म्हणला येताना. महाराज म्हणाले, संभाजी, कुठलीच गोष्ट नियोजनाच्या बाहेर जाऊन नाही करायची. नियोजनाच्या बाहेर जाऊन केलेली गोष्ट ही फार घातक असते. त्यावेळी महाराजांनी रायगडावरती 10,000 6 महिने अगोदर घोडे चालवणारे घोडे स्वार तयार करून ठेवलेत का? अफजल खान किल्ल्यावरती आता 10,000 घोडे स्वार घेऊन आला. जसा अफजल खानाला मारला, 10,000 घोडेस्वार घोडी टाकून पळत गेले. महाराजांनी सांगितलं, बुकिंग झालेलं आहे, या घ्या ताब्यात. 10,000 घोडी सगळी ताब्यात घेतली. महाराज घोड्यावरती बसले. सह्याद्रीचा राजा समशेर फिरवत घोड्यावरती बसला आणि महाराजांचे घोडे सातार प्रांतातनं, वाई प्रांतातनं कराड मार्गे 1 डिसेंबरला महाराज कोल्हापूरच्या पन्हाळ्यावरती आले.